नमस्कार, मी अझीम नवाज राही. महाराष्ट्र शासनानं पहिल्या वर्गापासून हिंदी जी सक्तीचं करण्याचा जो निर्णय घेतला, तो निर्णय खरं म्हणजे अन्यायकारक आहे. कारण पूर्वी पाचव्या वर्गापासून हिंदी असायची, त्याबद्दल दुमत नाही, परंतु पहिल्या वर्गापासून हिंदी सक्तीची करणं म्हणजे थोपण्याचा हा प्रयत्न राज्य खरं वास्तविक पाहता या संपूर्ण राज्याच्या, देशाच्या जडणघडणीमध्ये माय मराठीची स्पंदनं समावलेली आहेत. या राज्याच्या सुफी संत परंपरा असेल, वारकरी संप्रदाय असेल, ज्या वेगवेगळ्या परंपरा आहेत, त्या परंपरांच्या माध्यमातून मराठीची पाळंमुळं खोलवर रुजत गेली आणि माय मराठीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मानवतेचं शिल्प घडवण्याचं काम मराठीनं केलं. वास्तविक पाहता मी उर्दू भाषिक आहे. माझा संबंध, माझ्या घराची भाषा, माझ्या मोहल्ल्याची भाषा, माझी बोली भाषा ही उर्दू आहे. परंतु इयत्ता सातव्या वर्गात उर्दू माध्यमातून शिकलो, आठव्या वर्गात मराठी माध्यमात नाव टाकलं आणि इयत्ता 10वीपर्यंत मराठी माध्यमातून शिकलो. परंतु माध्यमांच्या रूपांतर जे झालं, त्याचे अनंत उपकार माझ्या जीवनावर झाले. आज मराठी वक्ता, मराठी निवेदक या नात्यानं महाराष्ट्रभर वावरत असताना खरं म्हणजे माय मराठीचे आभाळव्यापी उपकार जे आहेत ते माझ्या जगण्यावर जाणवतात. कविवर्य कलीम खान म्हणतात की, मुखी माझिया गोडवाणी मराठी, मला शोधण्याची निशाणी मराठी, जरी मातृभाषा मराठी न माझी, उभ्या जीवनाची कहाणी मराठी. इथल्या झाडांमध्ये, इथल्या झऱ्यांमध्ये, इथल्या वाऱ्यामध्ये, इथल्या पाखरांच्या किलबिलाटामध्ये मराठी सामावलेली आहे. मराठीच्या संदर्भामध्ये अनादी काळापासून मराठीचा जो 800-900 वर्षाचा जो इतिहास आहे, तो इतिहास जर आपण वाचला किंवा तो इतिहासाचा संपूर्ण मागोवा जर आपण घेतला, तर या संपूर्ण राज्याच्या वाऱ्यामध्ये, श्वासामध्ये मराठी सामावलेली आहे. हिंदी सक्तीची करणे म्हणजे खऱ्या अर्थानं हिंदी लादण्याचा जो प्रयत्न आहे या राज्यावर, तो अत्यंत चुकीचा आहे आणि या निर्णयाचा विचार राज्य शासनानं करावा, अशी विनंती मी करतोय. खरं म्हणजे ही ओळख ही निशाणी मराठीमुळे मिळाली, मज मानसे दिवाणी मराठीमुळे मिळाली, ग्रीष्मा समान होतो मी कोरडा परंतु ओठात चिंबगाणी मराठीमुळे मिळाली.